नमस्कार, आपण आहोत उदगीर विधानसभा मतदारसंघातल्या कुमठा खूर्द या गावी. या गावचं जर वैशिष्ट्य सांगायचं झालं तर या गावातले जे नागरिक आहेत ते प्रामुख्यानं शेती करतात. शेतीमध्ये विविध प्रकारचा भाजीपाला जो आहे त्या भाजीपालाचं उत्पन्न येथील नागरिक घेत असतात. आणि दुसरं एक वैशिष्ट्य सांगायचं झालं तर या गावातून आमदार होऊन गेलेले आहेत आणि अ, त्यांचं नाव आहे गोविंद केंद्रे. आपण कुमठा खूर्द या गावी आहोत आणि उदगीर विधानसभा मतदार अ, संघातलं हे प्रमुख गाव आहे राजकीय दृष्टिकोनातून बघितलं तर. अ, त्याच गावामध्ये आपण इथल्या नागरिकांच्या काय चर्चा आहेत काय नाही आपण हे जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत या ठिकाणी काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय नेमक्या इथल्या समस्या आहेत आणि आमदार कोण अ, कुणाला करू पाहणार, काय वाटतंय काका गावातल्या समस्या आहेत आणखी तुमच्या?
आमच्या गावातल्या समस्या काय आहेत आता? आमच्या गावात समस्याच नाही तर काय तेव्हा तिकडे विचारा.
हम्म, हम्म, हम्म. मला सांगा आमदार कोणाला करणार आहोत?
भालेरावला.
हं, हं. काय कारण आहे सांगा की, बोला की.
सांगायचं आपला समजा तिकडे बोला.
तुम्हाला काय वाटतंय कोणाला करणार आमदार?
बनसोडे.
हां हां काय कारण आहे?
हं?
कारण काय?
पुरा कामं केली उदगीरची, जळकोट, अहमदपूर हे जी बा कामं आहेत का, पुरा कामं केले म्हणून बनसोडे.
हां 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 हम्म, हम्म. हां हां काय वाटतंय कोण व्हायला पाहिजे आमदार?
ओनली बनसोडे.
हां हां कारण काय?
कारण उदगीर तालुक्यात खेडेगावात त्यांचे परिपूर्ण कामं झालेले आहेत.
हम्म. हम्म, हम्म.
त्यांचा कामाचा लेखाजोखा जर बघायचा असलं तर उदगीरला तुम्ही जाऊन बघता.
इथं गावात काय झालं काम?
गावात बरेच कामं झाले आहेत, रस्त्याचे कामं झाले आहेत, मोठे मोठे कामं झाले आहेत, पाण्याच्या टाक्या, अं, छोटे छोटे रस्ते, गल्लोगल्ली, बराच विकास काम झाला आहे कुमठ्यात बनसोडे साहेबांचा.
हां हम्म, हम्म. बरं, मला सांगा काका, काय वाटतंय एकंदरीत जर चित्र बघितलं तर दोन्हीही उमेदवार तेवढ्याच अ, टफचे आहेत, म्हणजे दोघांचीही बरोबरी जर करायची म्हटलं तर अ, शक्य नाही आज घडीला. काय वाटतं या दोघांमध्ये कोण आमदार व्हायला पाहिजे?
बनसोडे साहेब येते.
हां हां काय कारण आहे?
त्यांनी भरपूर कार्यकाम केलेले आहेत.
हम्म, हम्म.
उदगीरचा विकास केलेला आहे. आता उदगीर तालुक्यामध्ये होता, पण आता जिल्ह्यामध्ये होत आहे.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळं आमचा सगळा विश्वास बनसोडे साहेब आहे.
मला सांगा, माजी आमदारही होते, त्यांचीही ताकद कमी नाही कारण ते दोन वेळेस आमदार होते. अशा परिस्थितीमध्ये
त्यांचा काही विकास बी नाही ना तसा.
हम्म, हम्म.
गावासाठी काय विकास आहे? आता बनसोडे साहेबांनी गावासाठी भरपूर विकास दिले, रोड केले, काही मंजुऱ्या दिल्या कोण्या ह्याच्या रस्त्याची, ह्याची त्याची सगळी कामं केली.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. तुम्हाला काय वाटतंय काका, कोण पाहिजे आमदार?
आ आता काय सांगू
बरं, मतदान तर करता पण.
करता हो, करता बरे.
हा हा
आ- आज काय सांगू शकत नाही त्याचं.
आज काही सांगू शकणार.
हां.
बरं बरं बरं. मला सांगा भैया, काय नेमक्या गावातल्या समस्या आहेत, अं, त्या कुठल्या समस्या सुटल्या पाहिजेत असं तुम्हाला वाटतंय अजून?
गावामध्ये तर आता सध्या बघायसारखं म्हणलं तर पाण्याची काही टंचाई नाही आमच्या गावात.
हम्म, हम्म.
सुनील भाऊ केंद्रीने बनसोडे साहेबाच्या हातावर जे कामं केलेत गावात, ब पाईपलाईन म्हणा, आता फिल्टर पाण्याच्यासाठी, पुन्हा आमच्यातली स्मशानभूमी बघा बसायसारखी आहे, सगळ्या व्यवस्था चांगल्या आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
बनसोडे साहेबासाठी चांगल्या व्यवस्था आहेत.
चांगल्या व्यवस्था केली.
हम्म. तुम्हाला काय वाटतंय काका, कोण व्हायला पाहिजे वाटते आमदार?
का सांगा त्याचं आपण एकट्यानं का सांगितलं आणि पोट भरणार आहे.
तरी काय वाटतंय तुम्हाला?
आता आपलं हेच वाटते चांगलं बरी आता लोकाची का सांगा.
हां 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 हम्म, हम्म.
हं?
अ, अजून या ठिकाणी एक अ, म, नागरिक आहेत काही, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. अ, काय वाटतंय काका, विधानसभेच्या निवडणुका सुरू आहेत, काय वातावरण आहे, कोणाला आमदार करणार आहोत?
कुणाला का करायचं?
हां, कोणालाच करणार नाही?
कुणाला?
हां, नोटाला करणार आहोत?
हा, नोटाला.
नोटाला. हां, काय आमदार कोणाला करणार आहोत?
आम्हाला मतदान नाही घेऊ.
मतदान नाही? कुठली आहो?
नाही नाही, आम्ही इथले जाऊ पण मतदान नाही अजून.
आय कसं
नाही नाही, काय किती घोटाळा झाला तिकडं, म्हणून ते मतदान नाही आम्हाला.
घोटाळा झालाय? बर, हां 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 काकाचा घोटाळा झालेला आहे, मतदान नाही त्यांना. अं, या ठिकाणी काही अं, महिला पण आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार. काय आजी, हा, कुठं निघालो की?
चालला उदगीरला.
हां हां मला सांगा, निवडणुका लागलेत, अनेक उमेदवार येत आहेत गावामध्ये, काय वाटते कोण आमदार व्हायला पाहिजे वाटते?
आमचं तर मतदान संजय भाऊ बनसोड्याला आहे बघा.
हां हां कशामुळं?
चांगलं काम केलं त्यांनी म्हणून.
हां हां
हं, चौकट चांगले कामं केलेत, रोड केले, सगळं केलेत की.
हां हां तुम्हाला काय वाटते ताई, कोण व्हायला पाहिजे आमदार?
संजय भाऊ बनसोडेच.
हां हां कारण काय नेमकं?
उदगीर मतदारसंघात त्यांनी भरपूर चांगले कामं केलेत असं इथल्या समाजाचं मत आहे, म्हणून त्यांनीच होतील.
हां हां हम्म, हम्म. अं, अजून या ठिकाणी काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी.
उदगीरला निघाली.
हां हां कसं काय उदगीर?
उदगीरला मुलगा आहे माझा, त्याच्याकडे चालले.
हां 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 बरं, आमदारकीच्या निवडणुका लागल्यात, अनेक जण गावात येत आहेत, काय वाटते आमदार कोण व्हायला पाहिजे वाटते?
हां हां हां. <laughs> आता तू टाक म्हणेल त्याच्यावर टाकता आम्ही माय.
असं का?
हां.
बरं, नाव तर माहित असेल ना कोणाला करायला पाहिजे काय नाही?
आता तुम्ही टाक म्हणलं त्याच्यावर टाकता, आम्हाला काय नाव ठाव नाही तेवढं.
हां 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 बरं, अं, खूप महत्वाचं आहे, गावातल्या लोकांनी बोललं पाहिजे, पण ते बोलत नाहीत.
हां हां.
काय अं, आजोबा काय चाललंय?
काय नाही, बरं आहे.
हां, बरं आहे. वय काय?
वय शहाऐंशी.
शहाऐंशी आहे. म्हणजे आतापर्यंत बरेच आमदार बघितले तुम्ही, हेर मतदारसंघापासून उदगीर विधानसभेपर्यंत, म्हणजे हा सगळा इतिहास तुम्हाला माहित आहे.
हां हां.
काय वाटतं एकंदरीत हेर मतदारसंघापासून उदगीर मतदारसंघापर्यंत कुठला विकास झालेला आहे आतापर्यंत गावामध्ये तुमच्या?
तुम्हाला सांगू साहेब, ज्या ठिकाणी बळी द्यायचा आहे त्या जाग्यावर कळते याला कापायचं का नाही.
हां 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 हां
मतदानाच्या जाग्यावर ज्याचं नशीब उघडल त्याच्यावर पडल.
हम्म. हां हां
आम्ही आता सांगणार आहोत, आमची वय होऊन गेल्या, बक्कळ बघतील तुम्ही म्हणले आणि हजार आमदार झाले गेले, कधी कुणा हातावर ठेवलं नाही.
हम्म, हम्म. हां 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 हां
आणि कुणाचं घेतलं नाही.
हम्म.
आणि आम्हाला कोण काही होय बाबा मायला गरिबी आहे, गरिबी हटवा, गरिबी कशाचे बघ बंगल्याचे बंगले बांधित तर मग आमची माय इकडे नऊ पत्र हरास लावून नेलं.
हम्म. हम्म, हम्म. हां
काँग्रेसनं नऊ पत्र.
हां हां हां
काय सांगत बसायचं त्याचं काही नाही. ज्याचं नशीब उघडल त्याचं जिंदाबाद.
हां हां पण तुम्हाला काय वाटते, कोण आमदार व्हायला पाहिजे?
आमदार बनसोडे.
हम्म, हम्म. कारण काय नेमकं?
नेमकं काय त्यांनी कामं केलेत,
हम्म, हम्म.
त्यांनी चांगले केलेत.
हम्म, हम्म. तुम्हाला काय वाटतंय आजोबा?
आम्ही का सांगावं तुम्हाला, हे काय बी नाही त्याचं, काय बी नाही.
हा, बोललं पाहिजे आजोबा, काय समस्या आहेत गावामध्ये? पाणी वगैरे येतं का? पाणी?
सारं येते.
हा, काय वाटतंय तुम्हाला? काय वाटतंय तुम्हाला?
बोलले की बोलले बनसोडे साहेबच आहेत.
काय वाटतंय? हा, या ठिकाणी अजून काही नागरिक आहेत, आपण त्यां- या ठिकाणी का आजोबा आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. हा, काय चाललंय आजोबा?
काही नाही.
हा, बिडी ओढताय.
हां.
हम्म, हम्म, हम्म. मला सांगा, निवडणुका लागल्यात, अ, अनेक जण उमेदवार आहेत, म्हणजे जवळपास तेरा उमेदवार आहेत अपक्ष, राष्ट्रीय पक्षाचे.
हां.
काय वाटते अशामध्ये उदगीर विधानसभेचा आमदार म्हणून तुम्ही कोणाला बघणार आहात?
बनसोडे.
अ, कारण काय नेमकं?
कामं केले तुम्ही.
हम्म. आपल्या गावामध्ये काय कामं झालीत?
कामं घराचे, शेत, रस्त्याचे रस्त्याचे कामं केले, कामं केले.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. अ, अजून काही या ठिकाणी अ, काय चाललंय?
काय निवांत बघा.
लय निवांत.
हा.
निवांत.
हम्म. मला सांगा, निवडणुका सुरू आहेत, प्रचारही जोरात चालू आहे, अनेक उमेदवार येत आहेत, अनेकांचे मुद्दे वेगवेगळे आहेत. काय वाटतंय एकंदरीत उदगीर विधानसभा मतदारसंघामध्ये कोण आमदार व्हायला पाहिजे?
बनसोडे साहेब,
बनसोडे.
हम्म, हम्म. कारण काय?
कारण भरपूर कामं केलेत.
कारण त्यांनी भरपूर कामं केली आहेत की भरपूर विकास केले आहेत.
हम्म, हम्म. तुमच्या गावचा नेमका काय विकास झालेला आहे?
आमच्या गावचा
सर्वच विकास झाला आमच्या गावाचा. बघा की इकडे बघल तिकडे विकास आहे आमच्या गावात.
पूर्ण रस्ते आहेत, पाण्याची सोय, काय काही पण आमची व्यवस्था झालेली इथली.
हम्म, हम्म.
असं अडचण नाहीच आम्हाला कशाची काही.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळं बनसोडेच
हम्म, हम्म. म्हणजे ठरलेलं आहे तुमचं आधीच.
ठरलेलंच आहे आमचं, काही त्याचं
फिक्स फिक्स ठरलेला आहे.
हां हां.
विषयच नाही त्याच्यामध्ये दुसरा. बनसोडे.
तर अ, हे होते अ, कुमठा खुर्द गावातील नागरिक. आपण त्यांचं जे काही मत आहे ते जाणून घेतलेले आहोत. तर आपल्याला वीस तारखेला ज्यावेळेस मतदान होईल आणि तेवीस तारखेला ज्यावेळेस त्या मतदानाची मोजणी होईल, त्यानंतरच उदगीर विधानसभेचा नेमका आमदार कोण होईल हे चित्र स्पष्ट होईल. मी बसवेश्वर डावळे आणि माझ्यासोबत माझे सहकारी सुधाकर नाईक, उदगीर कुमठा.